नमस्कार मंडळी, श्री गणेशाय नमः, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. NUMBERSMAGIC by Doctor चैत्राच्या या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बोलणार आहे सेमी प्रेशियस क्रिस्टल्स बद्दल, ज्याचा आता सध्या खूप अवेअरनेस आहे. सोशल मीडिया, इंस्टाग्राम, फेसबुक, YouTube याच्यामुळे बऱ्यापैकी लोकांना सेमी प्रेशियस क्रिस्टल्स बद्दल कळलेलं आहे. तरीही काही लोकांना बऱ्यापैकी असा डाऊट आहे की खरंच हे क्रिस्टल्स काम करतात का, हे क्रिस्टल्स बनवले कसे जातात, मग त्यांचा आपल्यावरती कसा काय इफेक्ट होतो, ह्या सगळ्याबद्दल म्हटलं आज एक छोटासा व्हिडिओ बनवूया आपण, सो that सगळ्यांना याची माहिती मिळेल. सगळ्यात पहिले जाणून घेऊया की सेमी प्रेशियस क्रिस्टल्स नक्की काय आहेत आणि ते कसे बनतात. सो सेमी प्रेशियस क्रिस्टल्स हे जे आहेत हे मिनरल्स आहेत. म्हणजेच काय की पृथ्वीच्या कोर भागामध्ये, अगदी आतल्या भागामध्ये जेव्हा ज्वालामुखी तयार होतो त्यावेळेला बरेचसे त्यातले पार्टिकल्स जे असतात, अगदी मायन्यूट पार्टिकल्स असतात, एकदम छोटे छोटे, हे ज्यांचं मॉलिक्युलर स्ट्रक्चर सेम असतं असे पार्टिकल्स एकत्र येतात आणि त्यांचं वेगवेगळ्या कलर्समध्ये, वेगवेगळ्या रूपामध्ये त्यांचं फॉर्मेशन होतं एकत्र. आणि हे जे फॉर्मेशन आहे हे this is nothing but minerals. So हे जे ज्वालामुखीच्या रूपातनं जेव्हा लावा बाहेर पडतो किंवा कधी कधी हिस्टॉरिकल गोष्टींसाठी जेव्हा पृथ्वीच्या आतल्या भागामध्ये उत्खनन केलं जातं, अशा वेळेला हे क्रिस्टल्स बऱ्यापैकी दिसून येतात किंवा सापडतात. काही भागांमध्ये जिथे जाऊन उत्खनन केलं जातं अशा ठिकाणी क्रिस्टल्स हे खूप मोठ्या रूपामध्ये किंवा मोठमोठे चंक्स त्यांचे सापडले जातात. आणि हे जे चंक्स असतात हे फॅक्टरीमध्ये नेले जातात, तिकडे त्यांना व्यवस्थित धुवून साफ करून आणि त्यांचं पॉलिशिंग केलं जातं. आणि अशा प्रकारे हे क्रिस्टल्स यूज करण्यासाठी, आपल्यासाठी यूज करण्यासाठी तयार होतात. बेसिकली जसं मी म्हटलं की सेमी प्रेशियस क्रिस्टल्स हे आहेत, हे मिनरल्स आहेत जे जमिनीच्या आतमध्ये सापडतात. ओके, सो आता प्रश्न हा आहे की त्यांचा आपल्यावरती इफेक्ट का आणि कसा होतो. सो बेसिकली जे आपण नेहमी ऐकत आलेलो आहोत की आपलं शरीर हे जे आहे हे पंचमहाभूतांपासून बनलेलं आहे. ओके, त्या पंचमहाभूतांपैकी एक एलिमेंट आहे पृथ्वी. सो त्यामुळे पृथ्वीमधनं जे काही हे क्रिस्टल्स येत आहेत ह्याचा आपल्या बॉडीवरती पॉझिटिव्ह इफेक्ट असतो. ह्यालाच म्हणतात फ्रिक्वेन्सी मॅचिंग. त्याच्यामुळे ह्या क्रिस्टल्सचा आपल्यावरती अतिशय पॉझिटिव्ह इफेक्ट होतो. There is no crystal की ज्याचा आपल्या बॉडीवरती किंवा आपल्या मनावरती निगेटिव्ह परिणाम होईल. येस, काही क्रिस्टल्स असतात जे खूप एनर्जी देतात आणि काही क्रिस्टल्स असतात जे खूप शांतता, पीसफुल ह्याच्यासाठी वापरले जातात. हे क्रिस्टल्स एकत्र वापरू नयेत एवढंच ह्याच्यामध्ये आहे. बाकी कुठलेही क्रिस्टल्स आपल्याला निगेटिव्ह इफेक्ट देत नाहीत.
सेमी प्रेशियस क्रिस्टल्स कोणी वापरावेत आणि कोणी वापरू नये असा काहीही रूल नाहीये. सेमी प्रेशियस क्रिस्टल्स हे सगळेजण वापरू शकतात. ओके, ह्याच्यासाठी कुठलीही पत्रिका किंवा राशी किंवा लग्न कुंडली, जन्म कुंडली ह्याची गरज नाही. सेमी प्रेशियस क्रिस्टलचा सगळ्यात मोठा ऍडव्हान्टेज हा आहे की हे आपल्या इंटेन्शन प्रमाणे आपण चूज करू शकतो. म्हणजेच काय की मला कशासाठी क्रिस्टल वापरायचा आहे त्याप्रमाणे मी क्रिस्टलची निवड करू शकते. शेकडोनी क्रिस्टल्स आहेत, खूप सारे वेबसाईट्स आहेत, व्हरायटीज अवेलेबल आहेत, पण आपल्याला हे माहित असलं पाहिजे की कुठल्या कामासाठी आपल्याला क्रिस्टल्स हवे आहेत. फॉर एक्झाम्पल, रिलेशनशिप इम्प्रुव्हमेंटसाठी हवा आहे का हेल्थ चांगलं होण्यासाठी हवं आहे का बिझनेसमध्ये ग्रोथ हवी आहे म्हणून हवा आहे का protection from any kind of negativity ह्याच्यासाठी हवं आहे. सो हे आपल्यावरती डिपेंड करतं की आपण कुठले क्रिस्टल्स वापरायचे आणि आपले इंटेन्शन काय आहे. डेफिनेटली क्रिस्टल्स चूज कसं करायचं हे जरी माहीत असलं तरी ऑथेंटिक क्रिस्टल्स मिळणं हेही तेवढंच महत्वाचं आहे, कारण काही फेक वेबसाईट्स पण आहेत किंवा लोक फसवतात की क्रिस्टल्स आहेत असं सांगून प्लास्टिकही हातात दिलं जातं. सो हे तुम्हाला आधी माहीत असायला पाहिजे की ऑथेंटिक क्रिस्टल्स कोणाकडे मिळतात आणि हे सगळं समजूनच मग क्रिस्टल्स विकत घ्यायला पाहिजे, otherwise it will be waste of money. दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे सेमी प्रेशियस क्रिस्टल्स, जसं मी सांगितलं की काहीही निगेटिव्ह इफेक्ट नाहीये, झाला तर पॉझिटिव्ह इफेक्टच आहे. सो अशा वेळेला अजून एक मोठा ऍडव्हान्टेज जो आहे सेमी प्रेशियस क्रिस्टलचा तो हा आहे की ह्याच्यासाठी फार पैसा खर्च करावा लागत नाही. सगळ्यात मोठी गोष्ट, कारण जेव्हा आपण हिरा, माणिक, काचू ह्या सगळ्या खड्यांचा जेव्हा विचार करतो तेव्हा ते एकदा चांदी किंवा सोनं ह्यामध्ये वापरायला सांगितलं जातं. मोस्टली मोती जो असतो तो चांदीमध्ये वापरायला सांगितला असतो आणि बाकीचे जे खडे आहेत ते सोन्यामध्ये वापरायचे असतात. आणि ते चांगल्या ज्योतिषाकडनंच आपण समजून घेतलं पाहिजे की कुठला खडा वापरायचा आहे. सो हे जेव्हा असतं तेव्हा आपल्याला डेफिनेटली पैशाचा तर विचार करायलाच लागतो. शिवाय राशी किंवा जन्मकाळ, जन्मस्थिती वगैरे ह्या सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट असतात. पण सेमी प्रेशियस क्रिस्टल्समध्ये ह्या सगळ्याचा विचार करायची गरज नसते. हे बऱ्यापैकी स्वस्त असतात आणि कुठल्याही पत्रिकेची गरज नाहीये. त्यामुळे जसं मी सांगितलं की तुम्ही विचार करून चांगल्या ठिकाणाहून क्रिस्टल्स ऑर्डर करणं हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. आता माझ्याकडे या ठिकाणी हा आहे पायराईट. तर हा आहे रॉक फॉर्म मध्ये. ह्याला जमिनीतनं ह्याचं उत्खनन झाल्यानंतर ह्याला पॉलिशिंग वगैरे करून मग हा आता असा दिसतो. बाकी जर तुम्ही इथे क्रिस्टल्स बघितले तर खूप व्हरायटी आहे क्रिस्टल्समध्ये. म्हणजे हा अमेथिस्ट आहे, कार्नेलियन आहे, व्हाईट क्वार्ट्ज आहे, लॅपिस लझुली आहे, गार्नेट आहे.
ॲमेथिस्ट आहे इथे, जे हे ॲमेथिस्टचं ट्री आहे. सो ॲमेथिस्ट हा पण हा इथे आहे जो तो रॉक फॉर्म मध्ये आहे. सो बऱ्यापैकी आपल्याकडे व्हरायटी आहे क्रिस्टल्सची. तुम्हाला ठरवायचं आहे की कुठला क्रिस्टल तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. ह्यासाठी आपण कन्सल्टेशन पण करतो, काउन्सिलिंग करतो आणि त्यानुसारही तुम्ही ठरवू शकता की कुठलं क्रिस्टल घ्यायचं आहे. सो होपफुली आता तुम्हाला कळलं असेल की सेमी प्रेशियस क्रिस्टल्सचं महत्व काय आहे किंवा ते कसे फॉर्म होतात. पुढच्या भागामध्ये मी क्रिस्टल्स बद्दल अजून इन्फॉर्मेशन घेऊन येणार आहे. तोपर्यंत stay tuned. Thank you so much. Shri गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.